माझं नाव गणेश गोकुळ लहामगे, अव्वल चहाचा संस्थापक. आपण मागे जसं अव्वल चहाच्या एका व्हिडिओमध्ये भेटलो होतो, त्याप्रमाणे आज आपण थोडीशी चर्चा करूया की तुम्ही तुम्ही फूड इंडस्ट्रीमध्ये का आलं पाहिजे, त्याच्यावर आपण एक दोन मिनिटं चर्चा करूया. जसं की तुम्ही आज बघितलं असेल, कोविड सारखी स्थिती आज आली होती पाच वर्षापूर्वी. त्या कोविडच्या स्थितीमध्ये तुम्ही आज बघितलं असेल, इंडस्ट्रियल बिझनेस असो, सगळे बिझनेस बंद होते, पण एक फूड इंडस्ट्री अशी होती की त्याला काही वेळ तरी लोकांना चालवण्याची परवानगी दिली होती. त्या काही वेळ लोकांनी परवानगी चालवून आपला जो काही व्यवसाय होता तो शंभर टक्के बंद न ठेवता पन्नास टक्के साठ टक्के चालू होता आणि लोकांनी इन्कमचा सोर्स बघितला होता. तुम्ही बघत पण असाल की आपला जो चहाचा व्यवसाय, जसं अव्वल चहामध्ये बोलण्यात गेलं तर एक अव्वल चहा एक ब्रँड आहे, अडीचशे पेक्षा जास्त ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये पसरलेला आहे. अडीचशे पेक्षा जास्त ठिकाणी पसरलेला असल्यामुळे तुम्ही जर एक छोटासा कुठलाही व्यवसाय तुम्ही चालू करताय आणि अव्वल चहाचा चालू करताय, याच्यामध्ये तुम्हाला बेनिफिट एवढं आहे की तुम्ही ज्या एक नवीन बिझनेस चालू करता तर तुम्हाला तो नवीन बिझनेस चालू करत असताना तुम्ही जो काही प्रोडक्ट विकताय त्या प्रोडक्टला तुम्हाला मार्केटमध्ये किती यश मिळेल किंवा त्याला किती लोक पसंती करतील किंवा तुम्हाला लोकांना पोहोचवण्यासाठी तुमचा वेळ प्लस पैसा प्लस तुमचा जो काही तुम्ही ग्रो करण्यासाठी आणखी एक्स्ट्रा जो वेळ लावताय तो तुमचा अव्वल चहामध्ये शून्य वेळ लागणार आहे. कारण आपण अडीचशे ठिकाणी पोहोचले असल्यामुळे लोक तुम्हाला लोक तुम्हाला जे काही फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा महाराष्ट्रामध्ये अडीचशे ठिकाणी त्यांनी जे काही अव्वल चहा एकदा प्याल रोज याल ह्या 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 नावाच्या मार्फत त्यांची तुमची ओळख झालेली असेल. आपले जे स्वतःचे सात ब्रँड आहे, जसं अव्वल स्पेशल चहा असेल, अव्वल गुळाचा चहा असेल, अव्वल कॉफी असेल, अव्वल गवती चहा असेल, अव्वल लेमन टी असेल, अव्वल जिंजर टी असेल, अव्वल रोज टी असेल, हे सात पेक्षा जास्त चहा, सात चहा आहे जे लोकांनी आज महाराष्ट्रामध्ये लोकांनी अक्षरशः चव घेऊन लोकांनी आपल्याला, जसं की एखादी शाखा आहे आपली समजा लोणंदमध्ये किंवा आपलं जस्ट एक लोणंदची आता ओपनिंग झाली, उद्या आपली पुन्हा साताऱ्याला आहे, या लोणंदच्या चहावर टेस्ट केल्यानंतर पुन्हा साताऱ्यामध्ये आपली वडूजमध्ये शाखा होते. म्हणजे सर मला काय म्हणायचंय, आपल्या चवीमध्ये एक शंभर टक्के लोकांना त्यांच्या त्यांना जी टेस्ट पाहिजे ती मिळत असल्यामुळे लोक चहा पिल्यानंतर आपल्याकडे कॉन्टॅक्ट करताय, आपल्या आपल्या फ्रँचायझीसाठी आपल्या आपल्या फ्रँचायझीसाठी आपल्याला ते इच्छा दर्शवताय. मग आपल्याकडे एक सगळ्यात मोठा बेनिफिट असा आहे की आपण अडीचशे ठिकाणी पोहोचलेलो असल्यावर सुद्धा आपल्याकडे शून्य फ्रँचायझी फी आहे, शून्य रॉयल्टी आहे, शून्य कमिशन आहे. हे शून्य शून्य रॉयल्टी शून्य कमिशन असल्यामुळे तुम्हाला जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ती फक्त तुम्हाला जे काही साहित्य आपण देतोय त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, तुमचा व्यवसाय चालू करायचा. आपल्या संपूर्ण सेटअपमध्ये एक सांगायचा पूर्ण मुद्दा असा आहे की आपण शून्य फ्रँचायझी फी, शून्य रॉयल्टी, शून्य कमिशन घेत असून सुद्धा जवळपास आपण एक लाख ऐंशी हजार विक्रीचं मटेरियल देतोय, त्याच्यामध्ये नव्याण्णव हजार रुपये नफा राहतोय.
प्लस त्या सेटअपमध्ये बाहेरचा स्टॅच्यू असेल, वरचा एलईडी बोर्ड असेल, तुमचे एम्प्टी कप काउंटर असेल, सर्व्हिस काउंटर असेल, रनिंग लाईट असेल तुमची जी की आता आम्ही नवीन चालू केलेली आहे, दोन ट्रे असेल, थर्मास असेल, तुमचं दोन बर्नरची शेगडी असेल, त्याला तिन्ही साईडनी कवरी असेल, सिंक असेल, त्याला वरतून कवरिंग असेल, कपांचा बॉक्स असेल, टी शर्ट असेल, ब्राउशर असेल, डिजिटल मार्केटिंग सपोर्ट असेल, फूड लायसन असेल, गुमास्ता लायसन असेल, फायर एक्सटेन्शन असेल. हा संपूर्ण सेटअप तुम्हाला शून्य फ्रँचायझी फी, शून्य रॉयल्टी, शून्य कमिशन मध्ये मिळतोय. तुम्ही अव्वल चहाशी फक्त तुम्हाला जर फूड व्यवसायामध्ये तुम्हाला नक्की काम करायचं असेल तर एकदा तुम्ही अव्वल चहाशी संपर्क करा आणि अव्वल चहामध्ये संपर्क केल्यानंतर तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्हाला बिझनेस पुढे जायचंय, तुमच्याकडे पैसे किती आहे याच्यापेक्षा तुमची मानसिकता फूड बिझनेसमध्ये, फूड बिझनेस मी हा मुद्दामून शब्द वापरतोय की कारण की चहाच्या दुकानावर आलेला एखादा व्यक्ती ज्यावेळेस चहा पितो त्यावेळेस तो डोळे बंद करून पित नसतो, तो आजूबाजूचा जे काय तुमचे बोर्ड असेल, तुमच्याकडे आहे आणखी विकते ते निहाळत असतो. तुम्ही चहाचं आलेलं जे कस्टमर आहे तुम्ही तिथे त्याला कन्वर्ट करू शकतात. हा प्रयोग आपण महाराष्ट्रामध्ये अंबरनाथ असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अशा भरपूर ठिकाणी चालू केला आहे. तिथे त्यांना खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. कृपया मी तुम्हाला एकच विनंती करील की तुम्हाला फूड व्यवसायामध्ये जर काम करायचं असेल तर एकदा नक्की अव्वल चहाशी संपर्क साधा. अव्वल चहाची टीम तुम्हाला संपूर्ण तुमच्याकडे किती पैसे याच्यापेक्षा तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करेल. तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही नक्कीच पुढे तुम्ही जा किंवा तुम्हाला जी माहिती देणं आवश्यक होतं तेवढी आम्ही तुम्हाला देऊ आणि तुम्हाला संपूर्ण व्यवसायामध्ये मदत करू. धन्यवाद.